Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
डोंगरखर्डा येथील इसमाचा आढळला विहिरीत मृतदेह, 3 दिवसापासून शोध होता सुरू. डोंगरखर्डा येथील विठ्ठल पुंजाराम पेंदोर वय 59 यांचा मृतदेह गावालगतच्या विहिरीत आढळला. कुटुंबियांकडून 3 दिवसापासून शोधकार्य सुरू होते. रविवारी सकाळी गावालगतच्या विहिरीजवळ त्यांचे कपडे, चप्पल व टॉवेल शेत दिवाणजी श्रावण सोयाम यांना दिसल्याने सदर माहिती उघडकीस आली. विठ्ठल पुंजाराम पेंदोर हे स्वतःच्या व गावातील बकऱ्या राखण करीत होते. गुरुवार 19 तारखेला बकरी चारण्यासाठी गेले होते. सायंकाळी बकऱ्या घरी आल्या. उशिरापर्यंत पेंदोर हे घरी आले नसल्याने त्यांचा नातेवाईकांकडे फोन करून शोध घेण्यात आला. याच परिसरात बकऱ्या चारण्यासाठी घेऊन येत होते. रविवारपर्यंत शोध कुटुंबाकडून सुरू होता. आशिष भिसे यांच्या शेतातील काम बघण्याकरिता असलेले दिवाणजी श्रावण सोयाम हे शेतातील मशागत करून पीक टाकावे म्हणून गेले असता विहिरीजवळ त्यांना कपडे, चप्पल व टॉवेल दिसून आला. गावात जाऊन गावकऱ्यांना माहिती दिली. विठ्ठल पेंदोर यांच्या कुटुंबियांना सुद्धा माहिती दिली, तेव्हा त्यांना ओळख पटली. कळंब पोलीस गजानन धात्रक व उईके यांनी घटनास्थळी पंचनामा केला. शवविच्छेदन करण्यात आले असून अंतिम संस्कार डोंगरखर्डा स्मशानभूमी येथे करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.